कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.
आशा मोठी बेकार आहे महाराज. आशा किती बेकार आहे सांगू का? आशा रे आशा, आशा रे आशा, आशा किती बेकार आहे सज्जन हो. त्या आशेनं कुणाला सोडलं नाही. हा, संसारिकाला सोडलं नाही, साधूला सोडलं नाही, महात्म्याला सोडलं नाही, कोणालाच नाही सोडलं. एक गाव होतं सज्जना हो, गावाच्या कडेला नदी वाहत होती. त्या नदीवर काही महिला मंडळी धुणं धुवायला गेलेल्या आहेत. आणि तेवढ्यात तिकडून एक साधू आला बघा. साधू आला, जसा साधू आला त्या साधूनं नदीच्या काठावर उभा राहिला आणि त्या साधूची नजर एका बाईवर गेली. त्या बाईकडं त्या साधूनं पाहिलं सज्जना हो, आणि बाईकडे पाहिल्याबरोबर त्या साधूच्या मनामध्ये त्या बाईसोबत लग्न करण्याची इच्छा निर्माण झाली साधूच्या मनामध्ये. तो गेला त्या बाईला, त्यानं विनम्रपणे विचारलं, म्हणे बाई तुम्हाला जर वाईट वाटणार नसेल तर एक बोलू? म्हणे बोला महात्माजी, काय म्हणता बोला. म्हणे मला तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा झाली आहे, तुमची इच्छा असेल आहे का तुमची परवानगी? त्या बाईनं त्या साधूच्या वेशाकडं पाहिलं, तिने त्याला परवानगी दिली, पण ती म्हणाली, बाबा मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, परंतु तुमचा आता जो असा अवतार आहे ना, अशा अवतारात मी तुमच्यासोबत लग्न करू शकत नाही. तुमच्या अंगावरचे जे भगवे कपडे आहेत ना ते सगळे बाजूला काढा, तुमच्या सगळ्या जटा कट करून टाका, चांगली हिरोसारखी कटिंग करा, चांगला पोशाख घाला, अंगावर पॅन्ट चांगली घाला, जीन्सची पॅन्ट, टी शर्ट, अगदी सूट बूट घालून जर तुम्ही आलात तरच मी तुमच्याशी लग्न करते, अन्यथा नाही. बाई म्हणला चिंताच करू नका, तुम्ही इथंच थांबा, मी आत्ता जातो लगेच सगळा रेडीच होऊन येतो म्हणला. <laughs> गेला महाराज, गेल्या गेल्या पहिलं नावी दादाच्या दुकानात गेला. नावी दादाच्या दुकानात जाऊन म्हणला, दादा असा भारी कट मारतो ना की आजपर्यंत कुणीच कट मारला नाही, असा भारी कट मार म्हणे. हिरो लोकांना सुद्धा माझ्या कटाकडे पाहून लाज वाटली पाहिजे, इतका भारी कट मार म्हणे. त्याला काय तेवढंच पाहिजे होतं, त्याने कट मारला, सुंदर कट तयार झाला. नावी म्हणला पैसे द्या म्हणे. आता ह्याच्याकडे कुठं पैसे? झोळी होती आणि त्या झोळीमध्ये बाकी काही नव्हतं त्याच्याकडं, एक झोळी, झोळीमध्ये एक भगुन होतं, भगुन ते तांब्याचं होतं, तांब्याचं चांगलं वजनदार होतं ते जुन्या काळातलं भगुन. त्या झोळीमध्ये भाकरी मागवायचा आणि त्या पातेल्यामध्ये, त्या भगुन्यामध्ये भाजी घ्यायचा. मग आता याने हात वर केले, पैसे मागितल्यावर पैसे नाहीत म्हणला. त्या नावी दादानं पाहिलं, म्हणे बघू दे तुझ्याकडं काही आहे का. तर त्या झोळीमध्ये बघून दिसलं, त्या हजामाने ते बघून घेऊन टाकलं, नावी दादाने ते बघून घेऊन टाकलं. म्हणजे जा आता निघा. गेला पुढं सज्जन हो.
आणि कटिंग बिटिंग केली, सगळं व्यवस्थित झाला. पुन्हा जाऊन पाहतो त्या नदीच्या काठावर तर तिथं कुणीच एक बी महिला राहिली नाही. सगळं गेलं आपल्या आपल्या धुणं धुवून गेल्या घरी. हा बघू लागला, या गल्लीला जातो, त्या गल्लीला जातो, अख्खा गाव त्यानं अक्षय महाराज सगळा गाव पिंजून काढला. बाई काय त्याला दिसेना कुठंच. आता डायरेक्ट कोणाच्या घरी तरी कसं जाऊन बघावं? दिवसभर हिंडला महाराज. आशा किती बेकार आहे तुम्हाला सांगालो. आशा दिवसभर हिंडला महाराज अख्ख्या गावात. म्हणला आता तरी बाई भेटन, नंतर तरी भेटन, इथं तरी दिसन, तिथं तरी दिसन. त्याला बाई दिसलीच नाही. अंधार व्हायला लागला, दिवस मावळून गेला. शेवटी मनात विचार केला तर कुठंतरी थांबावं लागेल. गावाच्या बाजूला एक संन्याशाचा आश्रम होता. त्या संन्याशाच्या आश्रमावर गेला. त्या आश्रमामध्ये काही संन्यासी बसलेले होते. त्याने पाहिलं त्याला तिकडून येताना. अगोदर बी त्यांनी त्याला पाहिलेलं होतं, पण आता जरा वेगळा त्याचा वेश, त्याचा जरा वेगळा दिसत होता. त्याने ज्या आश्रमातल्या संन्याशानं त्याच्याकडं पाहिलं की त्याला विचारलं, किमते पर्वणी मुंडनम. ते संन्यासी त्याला विचारू लागले, किमते पर्वणी मुंडनम, म्हणजे संन्यासाला जर केस कापायचे असतील, जटा कापायचे असतील ना, तर संन्याशाला पर्वणी शिवाय जटा कापता येत नाहीत. मग त्या संन्याशांनी त्याला विचारलं, बाबा तू केस कापलेले दिसतायत, तुझे केस आज कापलेले आहेत, पण आज तर काही पर्वणी नाही, आज कोणत्या पर्वणीवर तू हे केस कापलेस? तेव्हा तो सांगू लागला, म्हणे पर्वणी ऐकायची का तुम्हाला? म्हणे ऐका. मग तो सांगू लागला, आशा रे आशा केशनाशा, आशा रे आशा केशनाशा, नदी बहती है झुंझुना. आशा रे आशा केशनाशा, नदी बहती है झुंझुना. एक नार ऐसी बाजुंदा मिली, एक नार ऐसी बाजुंदा मिली, हजाम ले गया भगुना. बघून होतं ते बी गेलं. म्हणला सगळंच गेलं, त्या नारीने सगळं वाटुळं करून टाकलं. म्हणला संन्यासाचं वाटुळं जर नारी करते तर संसारिकाचं काय होत असेल सज्जन हो, विचार करा. शुकदेव भगवान म्हणतायत, राजन हे संसार मोठा जंगल आहे. आली संक्रांत, अहो शेजारच्या ठकूबाईनं गळ्यामध्ये एक चांगला हार घेतलाय बघा, तसाच हार घ्यायचा मला बी आता. गंगूबाईनं नवीन निघालेली ती साडी आहे ना, ती साडी गंगूबाईने घेतली आहे. शेजारच्या गंगूबाईसारखीच मला पण यावर्षी संक्रांतीला 5000ची साडी घ्यायची. एक नेऊ कुठंतरी नवऱ्याला.
मोठा अवघड गणित आहे महाराज. हे बघा, आयुष्यामध्ये बायको चांगली भेटली पाहिजे. ज्याला ज्या आयुष्यामध्ये बायको चांगली भेटली ना संसारामध्ये, त्याच्यासारखा भाग्यवान जगात दुसरा कोणता नाही सज्जन. आज्ञाधारी बायको भेटली पाहिजे. आज्ञाधारी पुण्यवानालाच भेटते, कुणाला बी नाही भेटत. भाग्यवानालाच बायको चांगली भेटते, नाही तर फार अवघड काम आहे सज्जन हो. नारी जर चांगली नसेल, बायको जर चांगली नसेल ना, तर त्याच्या संसाराचं वाटुळं. चाय बिगडी, चाय बिगडी तो सुबह बिगडी, चाय बिगडी तो सुबह बिगडी, और नारी बिगडी तो अख्खी जिंदगी बिगडी. नारी अनुकूल मिळाली पाहिजे. पती अनुकूल प्रेम दृढ, हरिपद कमल विनीत. नारीचं लक्षण सांगितलं सज्जन हो. राजा दशरथाला 3 पत्नी आहेत, पण तीनही पत्न्या कशा आहेत? पती अनुकूल प्रेम दृढ, पतीच्या अनुकूल वागणाऱ्या, दृढ प्रेम आहे त्यांचं आपल्या पतीवर आणि भगवंताच्या चरणावर प्रेम आहे, प्रीती आहे. शुकदेव भगवान म्हणतायत, राजन, जीवन जगत असताना या संसारामध्ये कमी अधिकपणा होत असतो. जब से दुनिया बनी है तब से रोज बदलती है, आज है कल है जहां फिर वो आगे चलती है. देख के अदला बदली को, देख के अदला बदली को आहे क्यों भरता है. मानव तू परिवर्तन से काहे को डरता है. जीवनामध्ये कधी सुख आहे सज्जन हो, तर कधी दुःख आहे. हे सारखं चक्र चाललेलं आहे पहा जीवन जगत असताना. म्हणून शुकदेव भगवान म्हणतात, राजन, कशी बी परिस्थिती आली ना तर परमात्म्याला विसरू नये माणसाने.
कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.